स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई या सर्व महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे. आजचा टोमॅटो बाजारभाव, महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटोला किती बाजारभाव मिळाला आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, टोमॅटो लेटेस्ट रेट बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी दोन हजार ते अडीच हजार रुपये. इतर महाराष्ट्राचा विचार जर करता हजार ते दोन हजार रुपये म्हणजेच दहा ते वीस रुपये प्रति किलो बाजारभाव टोमॅटोचा आज स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट पनवेल या ठिकाणी सहाशे चाळीस क्विंटल आवक आली होती. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजेच वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो बाजारभाव महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट पुणे, तेवीसशे सत्तावन्न क्विंटल आवक आली होती. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आज पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट संगमनेर, आठशे एकोणसत्तर क्विंटल आवक आली होती. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये पाच ते बारा रुपये किलो आहे. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर, पाचशे क्विंटल आवक आली होती. तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव म्हणजे तेरा ते अठरा रुपये प्रति किलो नागपूर या शहरामध्ये आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर मुंबई बावीसशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आली होती. एक हजार ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल, दहा ते चौदा रुपये मुंबई या ठिकाणी आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर इतर महाराष्ट्रातील बाजारभाव बघूया. पुणे मोशी एक हजार, नागपूर तेराशे, वाई पंधराशे, कामठी पाचशे, हिंगणा सोळाशे, पनवेल अडीच हजार, मुंबई चौदाशे, सोलापूर हजार, जळगाव हजार, नागपूर अठराशे, कराड हजार, भुसावळ बाराशे, खेड चाकण पंधराशे, विटा हजार, सातारा आठशे, पलूस बाराशे, राहता बाराशे पन्नास, पंढरपूर आठशे, कळमेश्वर आठशे, रामटेक हज आठशे, पुणे बाराशे, पुणे पिंपरी बाराशे, अमरावती नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर पुढील मार्केट कोल्हापूर बाराशे, छत्रपती संभाजीनगर आठशे, चंद्रपूर आठशे, पाटण पंधराशे, संगमनेर नऊशे, खेड चाकण पंधराशे, विटा एक हजार, सातारा आठशे, पलूस बाराशे, राहता बाराशे पन्नास, पंढरपूर आठशे, कळस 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 कळमेश्वर आठशे, रामटेक सहाशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. टोमॅटोचा एकूण खर्च बघता, उन्हाळ्यातील पाण्याची व्यवस्था बघता टोमॅटोला अतिशय नगण्य बाजारभाव मिळत आहे. टोमॅटोला कमीत कमी तीसच्या पुढे बाजारभाव पाहिजे तरच शेतकऱ्यांना याच्यातून फायदा होणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.